Parbhani प्रभाग 4 मध्ये राजकीय राडा, बंदूक काढल्याची चर्चा, गुन्हा दाखल नाही, पत्रकारांवर पोलिसांची दादागिरी. परभणी शहरात निवडणुकीचे वातावरण तापले असून प्रभाग क्रमांक 4 मध्ये राजकीय तणावाला हिंसक वळण मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपचे दोन गट आमनेसामने आल्याने परिसरात प्रचंड राडा झाला. काही कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यावर हल्ला केल्याची चर्चा असून या घटनेदरम्यान बंदूक काढण्यात आल्याचीही गंभीर माहिती समोर येत आहे. घटना घडूनही अद्याप कोणताही ठोस गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाही. उलट प्रकरण मिटवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर नवा मोंढा पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमली होती. परिस्थितीचे चित्रीकरण व वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना पोलिसांकडून दमदाटी करण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार काही पोलीस अधिकाऱ्यांनी पत्रकारांना कॅमेरे बंद करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाचे म्हणजे कायद्यानुसार पत्रकारांना चित्रीकरण व वार्तांकन करण्यास बंदी घालता येत नाही, तरीही पोलिसांकडून दादागिरी झाल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. राजकीय राडा, बंदुकीची चर्चा, गुन्हा नोंद न होणे आणि पत्रकारांवर दबाव या सगळ्या घटनांमुळे परभणीतील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका काय असणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते बघा.
काय झालं तिथे नेमकं काय?
काहीच नाही. मावळा हॉटेलला तुम्ही CCTV check करा. मी जेवण केलं, जेवण करून पाण्यास टाकीकडून आलो तर तिथं माझ्यासोबत रामभाऊ शिंदेचे भाऊ दीपक शिंदे होते. गाडी थांबवली, एवढा माज चढलाय का तुला? एकदम असा 25-30 जणांचा घोळका आला. त्याच्यामध्ये संतोष पेंटकरनं, मंगलमूर्ती नगरमधला आहे, त्यानं मला चाकून हे चरपाटा दिला आणि तेवढ्यात मग विजय काळे आला, त्यानं कमरेची गन काढली आणि ते मारणार की तेवढ्यात त्या अक्षय देशमुखच्या वडिलानं मदत घाल मदत घाल म्हणून ते इशारा केला. त्या माझा मी जर मेलो असतो तर याचा जबाबदार कोण राहिला असतं?
या संदर्भात काही तक्रार वगैरे दिली तुम्ही?
तक्रार आता नेमकीच साहेबांना मी तक्रार दिली की साहेब मला न्याय द्या. हा, हे मला म्हणायचंय की आता हे म्हणायले मी 5 कोटी 10 कोटी खर्चतो, म्हणजे पैशाच्या जीवावर हे सगळं होणार आहे का मला सांगा ना. त्या प्रभाग क्रमांक 4 हा शांतप्रिय वार्ड आहे आणि याच्यामध्ये जर असं पैशाची तुम्ही जर बघत असाल सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे की पैशाचा ओघ कसा चालायला. 8 वर्ष यांनी काम केलं नाही आणि आता
ही सगळे आरोपी कोण आहेत, कोणाचे लोक आहेत?
अक्षय देशमुख हा, हे पैशाच्या जोरावर एवढं करायला आहे आणि ही दादागिरी केल्यानं लोक मतदान करणार नाहीत. आता याचा प्लॅन होता की आम्ही काहीतरी करा, म्हणजे उकसवायचं काम करणं चालू आहे की आम्ही काहीतरी करावं, त्यांना सहानुभूती घेऊन मतदान हे करावं, पण तसं काही होणार नाही. हे बघा, हे असा मार देऊन असं काही होणार नाही. मी याच्या आधी PI साहेबाला माहिती दिली होती की याच्याकडं वेपन आहे. मला मधली माहिती मिळाली होती की वेपन आहे.